करोनाचा धोका कायम असल्याने ग्रामपंचायत निवडणुकीवरही कोविडचे सावट आहे. यामुळे मतदार केंद्राची संख्या दोन हजारच्या घरात पोहोचली असून प्रतिबंधासाठी कडक बंदोबस्त राहणार आहे. जिल्ह्यातील पाचशे सत्तावीस ग्रामपंचायतींच्या निवडणुका पंधरा जानेवारीला होऊ घातल्या आहेत. या मतदानासाठी प्रारंभी अठराशे मतदान केंद्रांचे नियोजन करण्यात आले होते. मात्र केंद्र शासनाचे मार्गदर्शक तत्व लक्षात घेता आयोगाने जास्त गर्दी होऊ नये म्हणून एका केंद्रावर आठशे मतदार या फॉर्म्युलाचे निर्देश दिले. त्यामुळे दहा लाख चौतीस हजार तेहतीस मतदारांसाठी एकोणीसशे सत्याऐंशी केंद्र राहणार आहेत. एक हजार सातशे एकाहत्तर प्रभागातील लाखो मतदार मतदानाद्वारे रिंगणातील हजारो उमेदवारांच्या भाग्याचा फैसला करणार आहेत. निकालाअंती यातील चार हजार आठशे नऊ भाग्यशाली ग्रामपंचायत सदस्य होणार आहेत. एवढेच नव्हे तर पाचशे सत्तावीस जण सरपंच होणार आहेत. दरम्यान या एकोणीसशे सत्याऐंशी मतदान केंद्रावर करोनाविषयक कडक बंदोबस्त राहणार आहे. मतदान केंद्राचे निर्जंतुकीकरण करण्यात येणार असून लाखो मतदारांना मास्कचा वापर करणे बंधनकारक आहे. तसेच हजारो मतदान अधिकारी, कर्मचारी व बंदोबस्तातील पोलीस यांना मास्कच घालणे, पीपीई किट वापरणे आवश्यक असणार आहे. केंद्राच्या प्रवेशद्वारी थर्मल गन व ऑक्सिजन मीटरद्वारे मतदारांचे तापमान व ऑक्सिजनचे प्रमाण मोजण्यात येणार आहे. जास्त तापलेल्या मतदारांना वेगळ्या कक्षात बसवून टोकन दिल्यानंतर अंतिम तासात मतदानाची संधी देण्यात येईल. यात आणखी एक भर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. Ganesh Shinde, M S N Marathi, Buldhana.